यंदा 22 सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीची अतिशय महत्त्वाची तिथी ही महाअष्टमी या नावाने ओळखली जाते. महाअष्टमीला देवीच्या महागौरी या स्वरूपाची पूजा केली जाते. महागौरी हे देवीचे एक शांत, सौम्य आणि अत्यंत गोरे वर्णाचे रूप आहे. त्या साध्वी, अन्नपूर्णा आणि कुटुंबाच्या रक्षक मानल्या जातात. देवीच्या या स्वरूपाच्या पूजेमुळे भक्तांना मनशांती मिळते आणि त्यांना सर्व कष्ट व अडथळ्यांवर मात करण्याची क्षमता प्राप्त होते. महागौरी हे देवीचे आठवे रूप असून तिच्या पूजेने धन, सुख आणि समृद्धी प्राप्त होते असेही मानले जाते. त्याचबरोबर महाअष्टमीच्या दिवशी कुलदेवीची घरच्या घरी ओटी भरली जाते, कन्यापूजन आणि हवनही केले जाते आणि देवीला प्रिय असलेला हा एक नैवेद्य अर्पण केला जातो. हा नैवेद्य अर्पण केल्याने कुलदेवी प्रसन्न होते आणि तिचे भरभरून आशीर्वाद आपल्या घराला, कुटुंबाला लाभतात. तर असा कोणता नैवेद्य आपल्याला महागौरीला अर्पण करायचा आहे यावरचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करा. धन्यवाद. shreeswamisamarth.